राज्यात सर्वीकडे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची चर्चा जोरात सुरू आहे. मात्र काही अपवाद वगळता याला काही विरोधकांनी वेगळं वळण देण्याचा प्रयत्न केला आहे. नेमकं काय आहे प्रकरण जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी धीरज मानमुळे, तुम्ही बघत आहात Krushi Pradhan TV. महाराष्ट्रामध्ये गेल्या पावसाळी अधिवेशनात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची घोषणा करण्यात आली. त्यासाठी निधीची तरतूदही यावेळी करण्यात आली. लगेचच योजनेत काही दुरुस्तीही करण्यात आली. त्यानुसार महिलांनी राज्यभरात अर्ज सुरू करण्याकरिता धावपळ सुरू केली. येणाऱ्या राखी पौर्णिमेपर्यंत 2 महिन्याचे पैसे लाडक्या बहिणींना देण्याकरिता मुख्यमंत्र्यांनी घोषणा देखील केली. परंतु महाराष्ट्रात काँग्रेसवाल्यांनी ही योजना चुकीची ठरवत कोर्टात धाव घेतली होती. त्याचे कारणही तसेच आहे. काँग्रेस शासित राज्यात खोट्या आश्वासनांचा बुरखा कर्नाटकातील Grahu Lakshmi Yojana बंद करून फाटण्यात आला. कर्नाटकात काँग्रेस सरकारने निवडणुकीपूर्वी Grahu Lakshmi Yojana सुरू केली होती, परंतु आता निवडणुकीनंतर महिलांना पैसे मिळणे बंद झाले आहे. कर्नाटकाचे मुख्यमंत्री DK Shivakumar यांच्या सभेत महिलांनी गोंधळ घालत ही गोष्ट उघड केली. तर हिमाचल प्रदेशात देखील तीच स्थिती आहे. राहुल गांधींच्या खटाखट योजनेसारखीच ही योजना एक दिशाभूल ठरली आहे. गरीब माता भगिनींना फसवण्याचे काम काँग्रेस प्रणित राज्यातील सरकारमध्ये होत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. त्यावर काँग्रेसचा दुटप्पीपणा महाराष्ट्रात देखील पाहायला मिळत आहे. या योजना इतर राज्यात त्यांना यशस्वीपणे राबवता आल्या नाही म्हणून त्यांनी लाडकी बहीण योजनेला चुकीचे ठरवण्याचा पूर्ण प्रयत्न केला आहे आणि ही योजना बंद करण्यासाठी काँग्रेस कोर्टात देखील जाऊन आली. विरोधकांनी कितीही विरोध केला तरी कर्नाटकातील Grahu Lakshmi Yojana बंद पडून जसा खोटा आश्वासनांचा पुन्हा एकदा बुरखा फाटला, तीच परिस्थिती महाराष्ट्रात देखील विरोधकांची होणार आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आमच्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि ही बातमी लाईक करून जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन घडामोडीसह, तोपर्यंत धन्यवाद.